The Omkar डायरीजचं नवं पान. या पानावर आपण स्वप्नगंधा रिसॉर्टची सफर करणार आहोत. पण हा, नेहमीसारखा या सफरीत मी एकटा नाहीये, तर माझ्यासोबत माझी बायको ओवी सुद्धा आहे. तर मग चलो. Maharashtra, गोवा आणि कर्नाटक या तीन तीन राज्यांच्या सीमेवर असलेलं chorla Ghatातलं swapnagandha resort. म्हापस्यावरून साधारणपणे 1.5 तास, 50 एक किलोमीटरचं अंतर कापून नागमोडी वळणं घेत घेत आपण स्वप्नगंधा रिसॉर्टला येऊन पोहोचतो. गोव्यातले बीच तर आहेतच, पण आम्हाला वेगळा experience हवा होता आणि तो इथेच होता. स्वप्नगंधाच्या रूम म्हणजे अशी बैठी घरं, पण या रूम अशा दरीच्या कोपऱ्यावर साकारलेल्या आहेत. हे सगळं इतकं भारी डिझाईन केलंय ना की कोणी कोणाला डिस्टर्ब करायला जायचा प्रश्नच येत नाही. या रूम पण अगदी मनात भरतील अशाच आहेत, ऐसपैस, आणि बाथरूम एखाद्या मोठ्या हॉल सारखं. इथलं शांत वातावरण आपल्याला एनर्जी देतं आणि सोबतच सुस्तीही देतं. सगळंच इतकं थंडगार आहे की तासन तास पडून राहावंसं वाटतं. पण मग लगेचच भूकही लागते हो, आणि मग हीच भूक आपल्याला स्वप्नगंधाच्या रेस्टॉरंटकडे घेऊन जाते. पण हा, तिथं जाताना ही अशी खोदून तयार केलेली वाट. वर बघितलं तर उंचच उंच झाडं आणि खाली खोल दरी. हे सगळं काही पार करत आपल्याला रेस्टॉरंटकडे जायचंय. मध्येच एक छानसा पूल सुद्धा लागतो, जणू काही तो फक्त आपल्यासाठीच तयार केलाय. एकदम फिल्मी. रेस्टॉरंट रूम पासून थोडंसं लांब आहे, पण एक एक क्षण आपण एन्जॉय करत तिथं कसं पोहोचतो हे आपल्याला कळतही नाही. रेस्टॉरंटमध्ये पोहोचताच आपल्याला पदार्थांचे असे काही चमचमीत खमंग वास यायला लागतात की आपण इथल्या जेवणाच्या बघायच्या आधीच प्रेमात पडतो.
जेवणाची भांडी इथं आपली वाटच बघत असतात. अंडी, फळं, नाश्ता, व्हेज, नॉनव्हेज, चिकन, मटण, माशाच्या बऱ्याच रेसिपीज, अगदी गोवन फूड आपली इथं वाट बघत असतं. हवं ते हवं तितकं घ्यायचं, सगळं काही चाखून बघायचं. माझ्यासोबत ओवी होतीच, पण नाश्त्याला कंपनी द्यायला इथल्या दोस्तांची फौज ही होती. या दोस्तांच्या माकडउड्या बघत भरलेली डिश आरामात संपून जाते. स्वप्नगंधा रिसॉर्टमध्ये मला सगळ्यात जास्त काय आवडलं असेल तर हा इथला इन्फिनिटी पूल. एकदम थंड, शांत, निवांत. आपले शब्द संपून जातात, पण हे वातावरण काही आपल्या डोळ्यात मावत नाही. मनाला गारवा देणारं पाणी आणि इन्फिनिटी पूलच्या तटबंदीसारखे भासणारे हे डोंगर. 2 तास, 4 तास, 8 तास आपण इथे कितीही वेळ घालवू शकतो. दिवसभरात इथं बऱ्याच गोष्टी करून बघता येतात. जंगल ट्रेक, इव्हिनिंग ट्रेक, मेहंदी, पॉटरी. तसं बघायला गेलं तर स्वतःच्या हाताने मातीचं भांडं तयार करायचं यात एक विलक्षण आनंद असतो. रात्री होणारा लॅम्प डान्स आणि ट्रॅडिशनल डान्सने आपला दिवस अजूनच सुखद होतो. स्वप्नगंधा रिसॉर्टच्या या गोड आठवणींसोबत The Omkar Diariesचं हे पान सुद्धा आता इथेच समाप्त होत आहे. ओवी आणि ओंकार सोबत लवकरच भेटू एका नव्या ठिकाणी.